नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांची चांगली इच्छा पूर्ण होऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर प्रत्येकाला असे वाटत असतं की माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ. काही गोष्टी ज्या काही स्वप्न जे आपण बघत असतो आणि ते पूर्ण होऊ त्याकरिता आपण नक्कीच प्रयत्न करत असतो. पण काही दोष अडचणीमुळे या गोष्टी पूर्ण होत नाही आणि ते पूर्ण होण्या खूप अडचण येते. म्हणून तुम्ही गुरुवारी ही एक गोष्ट नक्की करा. गुरुवार हा स्वामींचा वार, त्या दिवशी करा हा उपाय. आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख नाहीसे होतील. म्हणून तुम्ही गुरुवारी ही एक गोष्ट नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात किंवा तुमचं स्वप्न पूर्ण करण्यात कोणतीच अडचण येणार नाही. गुरुवारी स्वामी महाराजांची भक्ती केल्याने मन प्रसन्न राहतं. स्वामी महाराजांच्या जप करून आपल्या समस्या सुटतात, कारण स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारी स्वामींचा हा उपाय तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल. स्वामींची सेवा जर तुम्ही कोणतीही अपेक्षा न ठेवता व पूर्ण श्रद्धेने केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्की लाभेल. स्वामींचा आवडता दिवस म्हणजे गुरुवार. या दिवशी केली जाणारी कामे व सेवा यावर स्वामी कृपा व आशीर्वाद राहतो. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान आवरून स्वच्छ मनाने पूर्ण श्रद्धेने एक माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा आणि मग मन शांत ठेवून या मंत्राचा जप करा. तर मंत्र असा आहे, ओम नमो स्वामी समर्थाय नमः. अजून एकदा सांगते, ओम नमो स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा जप 108 वेळा करा, म्हणजे एक माळ. जर शक्य असेल तर तुम्ही 11 माळसुद्धा करू शकता. यानंतर स्वामी ग्रंथातील 15वा अध्याय वाचायचा आहे. यानंतर तुम्ही तारक मंत्र म्हणायचा आहे. या तीन गोष्टी तुम्ही अगदी श्रद्धेने केल्याने तुमची इच्छा, तुमचे स्वप्न नक्की पूर्ण होणार. हा उपाय तुम्ही दररोजसुद्धा करू शकता. जर शक्य नसेल तर दर गुरुवारी तरी नक्की करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपण जेव्हा पूर्ण श्रद्धेने स्वामींना हाक मारतो तेव्हा ते नक्कीच धावून येतात व आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात व आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर हा उपाय नक्की करा आणि तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.